कायदा सरकार हा तुमच्यासाठीच आहे, तो कुठेही जात नाही. आम्ही आज सरकारचे भाग आहोत. कुठल्याही हिंदूवर पण वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत या राज्यामध्ये करणार नाही. हे शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. माझ्या राज्यामध्ये हिंदू सुरक्षितच आहे, गौमाता आमची सुरक्षितच असेल. आमच्या गौरक्षकाने कुठलाही तुमच्यावर अगर कुठलाही त्रास येईल, फक्त एक फोन टाका, तो परत त्याच्या घरी सुखरूप जाणार नाही. एवढी काळजी आमचे पोलीस निश्चित पद्धतीने घेतील. हा शब्द तुम्हाला देतो, शब्द तुम्हाला देतो. मी सांगितलं त्या दिवशी, एक कत्तलखाना तुमच्या आमच्या या राज्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये ठेवणार, एक कत्तलखाना ठेवणार नाही. सगळ्यांना साफ करून टाकणार. आम्हाला पण बघायचं. एक कडवट हिंदुत्ववादी बसलाय आमचे मुख्यमंत्री म्हणून, उपमुख्यमंत्री आमचे शिंदे साहेब पण बसले. सरकार जे चालवत आहे त्यांचं रक्त लाल नाहीये, प्रत्येकाचं रक्त भगवं आहे, लक्षात ठेवा आणि हिंदू म्हणून अभिमानाने फिरा. अहो, ह्या सरकारमध्ये हिंदू अगर कॉलर टाईट करणार नाही तर कधी करणार हो? आम्ही विरोधी पक्षात असताना तेव्हा तर त्यांना ठोकायचं असतं, आता कॉलर टाईट करायचं असतं. हे लक्षात, आता कॉलर टाईट करायचं. आता हे अधिकारी आहेत ना, हे तुमच्यासाठी आहेत, एक लक्षात घ्या. तुम्ही फोन, तुम्हाला काही त्रास झाला हिंदू म्हणून तर हे अधिकारी तुमच्यासाठी उभे राहतील आणि त्यांना जेलची हवा दाखवतील. हे तुम्हाला शब्द आजच्या निमित्ताने मी देतो. फक्त हिंदू समाज म्हणून तुमचा धाक आणि भीती आणि दरारा तयार झालाच पाहिजे. अहो, कशाला पाहिजे, कशाला आपल्या वाकड्या नजरेने आपल्या धर्मस्थळांकडे बघतात? कशाला पाहिजे यांची दुकानं इथे आपल्या धार्मिक स्थळांकडे? एक हिंदूला मी आव्हान देतो, जाऊन त्या हाजी अलीकडे जा आणि तिथे एक मस्त फुलाचं दुकान लावून दाखवा. मी तुम्हाला चला पाहिजे तेवढं बक्षीस देतो. आणि त्याच्यानंतर घरी दोन पायाने जाऊन दाखवा, दाखवा. अहो, ते लोक अगर आपल्या धर्माची सुरक्षा अगर करतात, ते लोक अगर आपल्या धर्मासाठी अगर कडवट असतील तर मग आपण का बोलत नाही? आपल्याला कशाला मागण्या करायला लागतात? त्या लोकांमध्ये भीती निर्माण का होऊ शकत नाही? ते नाही बाबा, आमच्या आळंदीच्या या परिसरामध्ये हम अगर इधर कोई भी अपना मस्ती करेंगे तो हमारा अब्बा भी हमारा चेहरा पहचानेगा नहीं, ऐसी हालत ये हिंदू हमारा कर डालेंगे, असं का बोलत नाही? हा धाक आणि दरारा आपला तयार असलाच पाहिजे. अहो, जय श्रीरामला विरोध करतात, आपल्या ज्या सणासुदीच्या टायमाला बोलतात जय श्रीराम बोलेंगे तो हम इनको नहीं छोडेंगे. मग अल्लाह अकबर का तुझ्या बापाने लिहून ठेवलेलं आहे का इकडे?
आमच्या या हिंदू राष्ट्रामध्ये जय श्रीरामच आम्ही ऐकणार. अल्लाह अकबर साठी तुझा पाकिस्तानमध्ये तुझा अब्बा बसलाय ना, त्याला जाऊन दाखव, आमच्या इकडे नाटकं करू नका. म्हणून आपल्याला परत परत या निमित्ताने सांगतोय, जे जे माझ्या हिंदुत्वादी कार्यकर्ते इथे आहेत, हिंदू धर्मासाठी काम करतात, लव जिहादच्या विरोधात काम करतात, लँड जिहादच्या विरोधात काम करतात, जेवढे माझे गौरक्षक भाऊ हिंदू भाऊ आहेत, तुम्ही ताटाने तुमचं काम करा, तुमचं संरक्षण करण्याची गॅरंटी या nitesh raneची आहे. तुम्ही कसली चिंता करू नका. हिंदू धर्मासाठी तुम्ही कवच म्हणून तुम्ही काम करा, तुम्हाला सुखरूप ठेवण्याची जबाबदारी या हिंदूची आहे, एवढं तुम्हाला शब्द देऊन आजच्या निमित्ताने मी जातोय. कसलीही चिंता करू नका. म्हणून यापुढे हिंदू समाज म्हणून तुम्हाला कडवट व्हायलाच लागेल, कडवट कट्टर व्हायलाच लागेल. आमच्या संग्राम बापूने हे का हिंदू महोत्सव आयोजित केलाय, का आम्हा लोकांना इथे बोलवलंय, तुम्हाला कुठेतरी कळलं पाहिजे. अहो, भगवा डोक्यावर टाकण्यापेक्षा ना रक्तात ज्या दिवशी तुमचा भगवा असेल ना, तुम्हाला कोणीही अडवू शकणार नाही, एवढं मी शब्द देऊन तुम्हाला जातो. आज एक वर्ष झाला का नाही राम मंदिरात? कित्येक आपल्या कारसेवकांनी आपल्या आयुष्याचा विचार न करता इतिहास घडवला, मागे पुढे विचार नाही केला नाही. आमचं राम मंदिर तिथेच उभं राहणार, अयोध्याकडेच आमचं राम मंदिर बघणार, हक्काने तरी तिथे सांगितलं. आणि आज भव्य आज राम मंदिर बघा तिथे उभा आहे. तसंच आमच्या सागरनी जसं सांगितलं, हे जे काय थडगे विडगे हे काय बांधून ठेवले आहेत ना, हे पीर वीर बाबा बिबा, याला का कोण विचारू नका या राज्यामध्ये, ढकलून टाका बाहेर त्यांना. अहो तसं पण मोहम्मद पैगंबराला मानणारा जो मुसलमान आहे ना, तोच या पीर बाबांना मोजत नाही. काय रे सागर, बरोबर आहे ना? हे आमच्या आपसातच लागलेली आहे त्यांच्या. मी इस बाप का हूं की उस बाप का हूं.
नितेश भाऊ तुम आगे बढ़ो.
म्हणजे हेच अगर त्या पीर बाबाला, यांच्या मोहम्मद पैगंबराला मानणारे तेच अगर त्या पीर बाबांना मानत नसतील, तेच अगर त्या थडग्यांना मानत नसतील, तर आम्ही कशाला ठेवायच्या रस्त्यांवर हे सगळं काय वरती आलेले गॅस सिलेंडर?
कशाला पाहिजेत आम्हाला? पोलिसांना योग्यकडे तक्रार करा, माहिती द्या पोलिसांकडे, प्रशासनाकडे द्या. आमचा बुलडोजर देवा बसलाय वर्षावर, मी तुम्हाला शब्द देतो, योग्य वेळी साफ करून टाकण्याचं काम आमचं हेच सरकार तुमच्यासाठी करून दाखवेल. पण शोधत येऊन दे दुसऱ्या दिवशी, किधर गया रे मेरा, किधर ऊपर करू मैं? हा? आता एवढी हवा भरल्यानंतर उद्यापासून अगर काम संग्राम बापू दिसलं नाही ना तर अवघड आहे बाबा, आपल्यानंतर अवघड आहे. म्हणून आपल्याला जाता जाता एवढंच सांगेल, परत आता पिंपरी चिंचवडला जायचंय, तिथे पण चार्जर मारायचं आहे. म्हणून परत जाता जाता एवढंच सांग, सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी आज इथे उभा आहे. आम्ही हिमतीने सांगतोय, हिंदुत्वाच्या विचाराचं सरकार आहे. हिंदू समाजाने आम्हाला या खुर्च्यांवर बसवलेलं आहे. म्हणून हिंदू समाजाचं संरक्षण करणं, आमच्या हिंदू माता भगिनींचं संरक्षण करणं हे आमचं परम कर्तव्य आहे. एवढा शब्द तुम्हाला मी इथे देतोय. कसलीही चिंता करू नका, आमच्या ह्या आळंदीच्या भागामध्ये कोणीही जिहादी दिसता कामा नये, एवढी शपथ घेऊन तुम्ही इथून निघा. जे पण विकत घ्याल ते हिंदूंकडूनच विकत घेणार, ही शपथ या हिंदू महोत्सवाच्या निमित्ताने घ्या. आणि फक्त दुकानाचं नाव बघून फक्त विकत घ्यायला जाऊ नका. कधी कधी हे सगळे हिरवे साप बाहेर जय श्रीराम लिहितात आणि आतमध्ये तो अब्दुल बसला असतो. त्याला बोलो, हे बाबा चल तू जरा आधार कार्ड दिखा. मग तो जेव्हा तुझ्या आधार कार्डवर तुम्हाला हिंदू नाव दिसेल तरच त्यांच्याकडून विकत घ्या. ही शपथ या हिंदू महोत्सवाकडून घेऊन पहिली निघा, तरच ह्या गोष्टी काहीतरी बदल होतील. नाहीतर आमच्याच जोरावर मोठे होणार, आमचंच दूध पिणार आणि उद्या आमच्याच भारताला इस्लाम राष्ट्र बनवण्यासाठी आमच्या विरुद्ध षडयंत्र करणार. म्हणून या निमित्ताने आपल्याला सांगेन, हा हिंदू महोत्सव जे आमच्या संग्राम बापू भंडारेजीने आयोजित केलाय तो अशाच पद्धतीने मोठं होत गेला पाहिजे. आम्ही आहोत त्यांच्या बरोबर. एकदा हाक मारली मला बापू येत, संग्राम बापू येतो तुमच्यासाठी. कारण का कीर्तनकार जे आहेत ना त्यांची जरा बघा कीर्तन ऐका, सतत हिंदुत्वावर बोलत असतात. मी सगळ्या सन्मान्य कीर्तनकारांना मी विनंती करणार आहे ह्या निमित्त, तुमच्या वाडीमध्ये फार मोठी ताकद असते, समाज घडवण्याची ताकद असते. जिथे जिथे कीर्तन करण्यासाठी आमचा वारकरी समाज जिथे जिथे उभा राहील तरी जास्तीत जास्त हिंदू धर्माचं प्रबोधन करावं, परिवर्तन करावं, अशी विनंती मी तुम्हाला या निमित्ताने करणार आहे. आमच्या भावी पिढीच्या डोक्यामध्ये चार गोष्टी टाका, त्यांना सांगा आजूबाजूला काय होत आहे, कसले धोके आहेत.
अहो, आपल्या घरात पूजा करण्यामध्ये आजकाल हे लोक बंदी टाकल्यापर्यंत हिंमत पोचलेली आहे. बघा त्या बांगलादेश पहिले काय करतायत त्या मुंबईमध्ये, त्या सैफ अली खानच्या घरात घुसले. म्हणजे नालायक बघा किती आहेत. पहिले फक्त नाक्यावर उभं राहायचे, आता घरात घुसायला लागलेले आहे. कदाचित त्याला घेऊन जायला आले असतील, हे घाण लेकी जाऊ मरे सांगायला तो एवढा बापू, तो असा बाहेरून चालत होता, मलाच संशय आला, याला काय खरंच चाकू मारला की ह्यांनी कुठेतरी असंच ऍक्टिंग करून बाहेर निघाला, असं टुन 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 करून असतंय ते. पण आजूबाजूला बघा, जेव्हा कुठल्या खानवर त्रास होतो, कुठल्या शाहरुख खान असेल, सैफ अली खान असेल, बघा सगळे कसे टिवटिव करायला लागतात. पण कुठल्या हिंदू कलाकारावर, कुठल्या त्या सुशांत सिंग राजपूतवर काय झालं, तो तुझा मुंब्राच्या जितो नाही आला बिळाच्या बाहेर. ही तुमच्या बारामतीची ताई नाही आली तेव्हा बाहेर, तिला बरोबर सैफ अली खानचीच चिंता आहे, शाहरुख खानच्या मुलाचीच चिंता आहे, नवाब मलिकचीच चिंता आहे. कधी कुठल्या हिंदू कलाकारची चिंता करताना ऐकले? या गोष्टीवर तुम्ही लक्ष घाला. वीर सावरकरांनी सांगून ठेवलंय, लिहून ठेवलंय, मुसलमानांपेक्षा हिंदूच हिंदूंचे शत्रू आहे. या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. जेवढं आयुष्य जगाल, प्रत्येक क्षण पोट्या पाण्यासाठी सगळे जगतात हो, पण जे जगाल ना हिंदू धर्मासाठी, जेव्हा तुम्ही जगायला सुरू कराल, कोणीही आपल्या वाकड्या नजरेने आपल्याकडे बघणार नाही. ज्यांच्या बरोबर आपली आपली लढाई, आपलं युद्ध आहे, ते प्रत्येक क्षण इस्लामसाठी जगतात, प्रत्येक क्षण आपल्या धर्मासाठी जगतात. जे जे काही कुराणमध्ये लिहिलंय त्याचं तंतोतंत पालन करतात. आणि आपण काय भाईचारा?